सो हे गाईज, स्वागत आहे तुमचे तुमच्या भावाच्या चॅनलवरती, जे चॅनलचं नाव आहे Rohya Gharat. तर पुन्हा एकदा ब्रँड न्यू व्लॉग घेऊन आलोय. तर हे बघा सिंबा, आपण तर आपला सिंबा शेड इथे आहे. हा बा इथे आहे, आतमध्ये तर झाकले मी. हा असं बघा शेट, आपला शेट, अरे दिसत नाही सॉरी. हे बघा शेट. तर हा बघा रेनबो, रेनबो शेट आणि सिंबा शेट. तर सिंबा शेटला काढू आपण, तुला भूक लागली असेल. ए तांबरा बाहेर नको याव. आशा आ ये सिंबा, ये सिंबा, ये सिंबा, ये. अरे अरे पडला. तर वापस इथं ठेवील त्याला, त्याला वापस ये इथं. सिंबा ये, सिंबा ये, ये सिंबा, सिंबा ये, ये सिंबा ये. काही ना रिस्पॉन्सच ना दे, ये रिस्पॉन्सच ना दे, ये सिंबा, सिंबा ये. इथं आला, इथं इथं आला, इथं घेणारच ना त्याला. आता येईल तर. ये सिंबा, ये सिंबा, सिंबा ये, ये सिंबा, ये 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 सिंबा. ये सिंबा. सिंबा काही यायला यायला मागतच ना, तर दरवाजा डवले वाटतं काय बोला. आता यायला तर ठीक. सिंबा ये, सिंबा ये. काही ना नाही. तर आता चला जरा खायला बिला द्याव जरा, तर काय विषय बघू. तेच बघा कसा बसले सिंबा. द सिंबा, अरे सिंबा आमचा सिंबा. उडू घ्यायला, उडू उडून बघू. ये ये, हे बघा आला, आला सिंबा वापस. ये सिंबा द सिंबा, बबन द बबन, बबन बोलते बबन. तर आता बघू अजून काय काय जी ट्रेनिंग आहे, अजून ट्रेनिंग बघायची आहे. तर मी यूट्यूबमध्ये बघितलेला, तर याला जास्त खाली ठेवायचं नसतं, हातावर ठेवायचं असतं. आणि जमिनी म्हणजे खाली गेला ना तर याला दाणं द्यायचं नसतं. तर ट्रेनिंगमध्ये असा हाय असा बघितलं मी नाही, तर बघू आता कसा विषय आहे. तर अजून याला ट्रेन व्हायला खूप टाईम आहे. काही काहींना 4 महिने, 3 महिने, 5 महिने लागतात. माझा बघू कधी होतो जरा ट्रेन. ऐकतो थोडं थोडा, पण अख्खा नाही ऐकत. हे बघ साटाले अरे आमच्या साटाले जरा सिंबा साटाले. ऐक नाही, घाबरता तुम्हाला, घाबरतं बच्चा, घाबरतं घाबरतं ना तो. हा घाबरतं ना. जे चावा जे आणायचे हे चावा बिवा निकाल येतो माझे, साप भूस करतो तुम्हाला. तर नीट बघा, याला इथं ठेवतो. बघा येतो का नाही माझ्याकडे.
अजून काही इकडे इकडे दाखव, इकडे येते का? अरे, आवाज द्यायची आधी झाला, त्याला खायला देणार नाही मी. आवाज दिल्यावर तो आला पाहिजे असा विषय आहे. तर आता का आवाज देईल तो येईल. ये सिंबा ये. बघा, माझ्या जवळ आला, त्याला खाणं द्यायचं की आल्यावर. तर ना बोलायच्या आधी झालं तर त्याला खाणं द्यायचं नाही. तर आपण आवाज दिला ना तर तसंच त्याला तो आला पाहिजे आपल्याकडे, तेव्हा खायला द्यायचा. तर बिना आवाज देऊन आला ना आपल्याकडे तर खायला द्यायचं नाही त्याला. वापस ये बघा, थांब रे इथं. जाऊ नको, थांब. ये सिंबा, सिंबा ये. तर त्याला खाली पडून द्यायचं नाही. उठताना आला ना खाली बसून द्यायचंच नाही, कारण की हातावर ठेवायचा. कारण की आपण खाली बसवला ना त्याला, मग आपण कधी बोलवला ना तो खालीच बसेल, हातावर येणार ना. मग ते तुम्हाला सांगायचं असतं मला. तर खाना देऊ आला तर वापस एकदा बघा. ये सिंबा, सिंबा ये, बादशाह सिंबा. तर सिंबा आता खाना पाणी झाला. आता त्याला काही खाना पाणी झाला ना तर काही अक्काला मागतच नाही, येतच ना लवकर झाट. तर आता काहीतरी आता करायला लागेल, युट्यूबवर बघायला लागेल, व्हिडिओ बघायला लागेल वापस. तर कसं काय विषय. तर चला त्याला मी बी ठेवतो, जरा आराम करून देतो जरा. पाणी पाणी तर पिले त्यांनी. आता बघू काय विषय काय नाही. अर्धा तास झाला तर याला हातावर ठेवले, तर अजून घाबरतोय एवढा. मला काय करू काही समजत नाही. ट्रेनिंग तर देतोच मी, तर काहीतरी कमी पडते असं वाटतं. तर तुम्हाला काय माहित असेल तर मला नक्कीच सांगा. तर अजून घाबरतोय. काही ट्रेनिंग म्हणजे खाना देतो ना तेव्हा बरोबर ऐकतो माझा, एकदम प्रॉपर ऐकतो, येतो बितो. मग नंतर खाना बिना झाला तर काय होतो काय माहित, काही ऐकतच नाही. आता मगाशी मी ना ट्रेनिंग देत होतो, काही ऐकतच नव्हतं. काय करू काय काही समजत नाही मला. टेन्शन आले मला. अजून थोडे दिवस झाले अजून बाकी आहे. तर आता उरता बी येतो थोडा थोडा, तर पलातो माझ्या अंशा जवळ आला ना म्हणजे पलातो. खाना बिना झाला ना की पलातो. काही समजत नाही मला काय करू. तर नक्की मला सांगा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये काय करू काय नाही. तर आता टाकतो पिंजऱ्यात, आपण पण तयार होऊ कामावर जायला. तर खूप खूप जीव निघतो माहिती आहे, कामावरून येतो, खायला पाणी देतो. आता घेतले तर त्याला याची जरा देखभाल करायलाच लागेल. तो बी प्राणी आहे, काय बोलू नाही शकत, पण आपला कर्तव्य आहे याला खाणं द्यायचा, कारण की आपण आणले त्याला. तर मी देतो त्याला. तर आता आहे, आता शेट बरं आहे, बसले, अर्धा तास झाला, नशीब अगला भाई. तर आता बघू काय विषय काय नाही. तर टाकतो पिंजऱ्यात, जाऊ कामावर निघायला. तर पाऊस पडलेला मला माहितच नाही बा. गाडी बिडी आपली धन्नो तिथं. पाऊस पडलेला जाम पडत होता, मी झोपलेलो, मला काही आवाज बिवाज येते, मी तर एकदम धाराधूर झोपलेलो. तर आता चला तयार बियार झाले आणि निघले कामावर. तेच अब आउटफिट आहे, खाली आपली चड्डी वेगळी आहे, ट्रॅक आहे. तर चला निघू आता डायरेक्ट कामावर.
गेलो कामावर, तर इथं झोपल्या, तर झोपायला जागा बनवली बघा म्हणे. हे कोपऱ्यात जागा बनवली झोपायला. तर भाऊदा गेले सीएनजी भरायला, मी आल्यावर ना बसले ना अजून काही ना जरा घास. आता 2 वाजले, काम चालू करायचा. नाही, काम चालू केला तर काम झाला तर डायरेक्ट घरा निघायचा. एक तर पाऊस पण पडता, आता पाऊस नाही, आता गेले पाऊस. संध्याकाळी पाऊस यायला पाहिजे, मजा आहे मस्त, भिजत भिजत जायचा घरा, फुल एन्जॉय टाईप. तर चला डायरेक्ट काम झालं भेटू. काम बिम झालं, आता निघता, 6:30 वाजल्यान, निघता घरा जायला. तर चला आता जाऊ घरा. 2 वाजता आलेलो कामावर, 6:30 वाजता चाललो. तर चलो अभी निकलते घर पे. हा बघा गाईस, सिंबा आपला, सिंबा बसले इथं. ट्रेनिंग बिनिंग झाली याची, ट्रेनिंग करून तर झाली, ट्रेनिंग करून झाली. मी विसरलो, तर मोबाईल चार्जिंगला होता, मी विसरलो शूट करायला, मला आठवणच नाही. तर आज व्लॉग काढले मी. मी बी जरा साठाले तर कामाचे गडबडी मग काही समजलं नाही. तर चला एकदा अजून ट्राय मारू सिंबाची बरोबर, येतंय का नाही. तर ये सिंबा, सिंबा ये, ये सिंबा. काही नाही, सिंबाचा पोट भरले, सिंबानी जाम खाला. तर चला व्लॉग एंड करतो. व्लॉग आवडला असेल तर आपले channel like and subscribe and share करायला विसरू नका. तर भाई लाईक तर करा भाई, लाईक केलं जरा बघितलं जरा चांगला वाटतं भाई, आवडीनं लाईक केले तर माझ्यासाठी नाही तर आपल्या सिंबासाठी तरी लाईक करा, तर लाईक करा. तर चला येतो.
Yeah.